मालक, तुम्ही हनुमान होता. हनुमानाची निष्ठा तुमच्या जवळ होती, हनुमानाची शक्ती होती, हनुमानाची भक्ती होती, परंतु समोरचा श्री रामचंद्र नव्हता. म्हणूनच लांडगे, कोल्हे, कुत्रे एकत्र आले आणि दूध देणाऱ्या गायीवर हल्ला केला आणि समोर आपल्याला एक लय मोठी गाय दाखवली, पण नंतर मात्र बघितलं तर रेडा होता. जनता दरबार कोण घेतंय? जनता दरबार घ्यायला पाहिजे आमदारनं, जनतेचे प्रश्न सोडवायला पाहिजेत आमदारने. तात्या, आपण बाजीप्रभू होता, बाजीप्रभूसारखं लढला, परंतु समोरचा मात्र छत्रपती नव्हता. म्हणून आपण ज्या माणसाने आपला उमेदवार पडला त्या माणसाला कोण जिल्हाध्यक्ष करेल? आपल्या सर्वांना एक प्रश्न पडला असेल की निष्ठावंत अशा असणाऱ्या राजनजी मालकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश का केला? मालक, तुम्ही हनुमान होता, हनुमानाची निष्ठा तुमच्या जवळ होती, हनुमानाची शक्ती होती, हनुमानाची भक्ती होती, परंतु समोरचा श्री रामचंद्र नव्हता. म्हणूनच आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. एका खऱ्या माणसाचा, एका सच्च्या माणसाचा, एका रामभक्ताचा, योग्य त्या माणसाचा योग्य त्या पक्षामध्ये आज प्रवेश झालाय. तात्या, आपण बाजीप्रभू होता, बाजीप्रभूसारखं लढला, परंतु समोरचा मात्र छत्रपती नव्हता. म्हणून आपण दोघांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाचं या संपूर्ण तालुक्यानं स्वागत केलंय. आमच्या बरोबरच आज मालकांनी जो निर्णय घेतलाय तो निर्णय सार्थ ठरवण्याची जबाबदारी तुमची आणि माझी आहे. मित्रांनो, हा तालुका काल पण, आज पण आणि उद्या पण राजन मालकांचाच होता हे आपल्या सर्वांना दाखवून द्यायचं आहे. गेल्या निवडणुकीमध्ये मित्रांनो, चुका होत असतात, माणूस चुकतो. आपण सर्वांनी या तालुक्याने एक चूक केली आणि आपला तालुका 10 वर्ष मागे गेला. जो तालुका 100च्या स्पीडनं पळत होता, ज्या तालुक्यामध्ये विकास कामं बघून हा सोलापूर जिल्हा देखील या तालुक्याकडे बघत होता, आपण सर्वांनी एक चूक केली आणि हिऱ्यासारख्या माणसाला मात्र आपण घरी बसवलं. लांडगे, कोल्हे, कुत्रे एकत्र आले आणि दूध देणाऱ्या गायीवर हल्ला केला आणि समोर आपल्याला एक लय मोठी गाय दाखवली, पण नंतर मात्र बघितलं तर रेडा होता. गाय नव्हती, दूध देणारी गाय नव्हती आणि शेतामध्ये काम करणारा बैल देखील नव्हता, तो वळू होता. आज आपल्या सर्वांना ते दिसतंय. 4000 कोटीची कामं 5 वर्षामध्ये केली आणि आज एक वर्ष झालं, जर हिशोब केला तर वर्षाला 800 कोटीची कामं यशवंत तात्यांनी केली. आज एक वर्ष झालं आपण आमदार निवडून दिला, 80 कोटी नव्हे 8 कोटीची कामं देखील या तालुक्यामध्ये नाहीत. फार मोठी चूक आपण केली.
पण ती चूक सुधारायची संधी आपल्या सर्वांना आलेली आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण दाखवून द्यायचं की हा तालुका हा राजन पाटलांच्या विचाराचा होता, आहे आणि उद्या देखील त्यांच्याच विचाराचा होता. अहो, जगामधलं आठवं नव्हे नववं आश्चर्य तात्या, ज्या पक्षाचा उमेदवार एखाद्या माणसाने पाडला, अहो आपला उमेदवार पडला असताना देखील ज्या माणसामुळे उमेदवार पडला त्या माणसाला आपण बढती द्यायची. अहो हे कुठलं नातं आहे काय? ह्याच्या पाठीमागे काय गोड बंगला आहे मालक, हे समजत नाही. बढती दिली गेली, ज्या माणसाने आपला उमेदवार पडला त्या माणसाला कोण जिल्हाध्यक्ष करेल? आपण सर्वांनी विचार करण्याची एक गोष्ट आहे. ज्यांनी काम केलं, जो काम करतो त्या माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे आपण सर्वांनी राहायचं आहे. आपण सर्व पूर्वीजण एका पक्षामध्ये होतो, त्या पक्षाने आपली दखल घेतली नाही. तात्या मला आपल्याला एक सांगायचं आहे, काही कंड्या करून, काही कारस्थानं करून काही लोकांनी विजय मिळवला, एका सत्यावरती असत्याने हा विजय मिळवला, परंतु आज देखील जनतेच्या मनातले आमदार तात्या तुम्हीच आहात. प्रचंड अशी कामं करणाऱ्या माणसाला आपण बसवलं, घरी बसवलं, परंतु दुसऱ्याच दिवशी आयोजकांनी सांगितलं, प्रस्ताविक करणाऱ्या जाधव सरांनी सांगितलं की निवडणूक हारल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तात्या मतदारसंघामध्ये आहेत. आणि आज परिस्थिती बघितली तर मतदारसंघामध्ये जनता दरबार कोण घेतोय? जनता दरबार घ्यायला पाहिजे आमदारनं, जनतेचे प्रश्न सोडवायला पाहिजेत आमदारने, परंतु जनता दरबार कोण घेतोय? माजी आमदार. जनतेचे प्रश्न सोडवतोय कोण? माजी आमदार. या तालुक्यावरती आपत्ती आली, अतिवृष्टी झाली, लोकांच्या भेटीसाठी जातोय कोण? यशवंत तात्या आणि राजनजी मालक साहेब. तात्यांचा दौरा बघितला, मालकांचा दौरा बघितला, गाव भेटी बघितल्या की ह्या माणसाला जाग झाली. दौरा केला आणि काय सांगायचं, चार गावं केली, ह्याचा दम भरला आणि मोहोळला जाऊन झोपलं. म्हणजे अशी परिस्थिती या माणसाची आहे. ज्या माणसाला नीट चालता येत नाही, ज्या माणसाला बसलं की उठवायला चार माणसं लागते आणि माणसाला चार माणसं लागते, हा माणूस आपण आपला विकास काय करणार आहे? ठीक आहे, झाली चूक, झाली चूक होती, तो माणूस आहे, पण चूक आता मात्र आपण सर्वांनी सुधारली पाहिजे आणि चांगल्या माणसाच्या पाठीमागं खंबीरपणे आपण उभं राहिलं पाहिजे, अशी सर्वांना मी एक विनंती करतोय. आणि तात्या आणि मालकांना मी विनंती करतोय, जी आपली कामं अपूर्ण आहेत, जी कामं आपण हाती घेतली होती, आता आपण योग्य त्या ठिकाणी आपण गेला आहात, भारतीय जनता पार्टीमध्ये गेला आहात. फडणवीस साहेब खंबीर नेतृत्व आहे, या महाराष्ट्राची विकास करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे आणि राहिलेली कामं आपण त्यांच्या मार्फत करावीत. या 10-12 गावाचा जो पाण्याचा जो प्रश्न आहे, या गावाला जोडणारे जे रस्ते आहेत ते आपण फडणवीस साहेबांच्या मार्फत आपण पूर्ण करावेत अशी मी आपल्याला विनंती करतो व ग्रामस्थांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी आदरणीय यशवंत तात्या आणि आदरणीय मालकांच्या पाठीमागे उभं राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आयोजकांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा मानसन्मान केला व मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.